Brought you by Independence.
आज इंडिपेंडेंस स्पेशल खाना बनेगा घर पे, क्योंकि इसके है कण कण में स्वाद, कण कण में भारत.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली एक बातमी आहे ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारनं गिफ्ट दिलेली आहे त्याबद्दलची. त्याबरोबर आणखीन एक बातमी आहे ती म्हणजे कशा पद्धतीनं महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरनं एकमेकांचे दावे खोडले जात आहेत याबद्दलची. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी आहे ती म्हणजे की नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं निधन झालेलं आहे याबद्दलची बातमी. त्यापुढे आणखीन एक बातमी आहे ती म्हणजे पावसाचा अलर्ट कुठल्या बाजूला आहे त्याबद्दलची आणि त्याचबरोबर बदलापूर प्रकरणामध्ये आज काय नवीन अपडेट्स आहेत याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी आपण ब्रेकिंग बातमीनं सुरुवात करूयात, ती म्हणजे काँग्रेसचे नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं सोमवारी पहाटे 3 वाजता निधन झालेलं आहे. हैदराबाद इथल्या रुग्णालयामध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. काही दिवसांपासून त्यांना त्रास होत होता. यकृतामध्ये इन्फेक्शन झाल्यामुळे त्यांना नांदेडच्या एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण त्यांना श्वासोच्छवासाचा त्रास होत असल्यामुळे त्यांना हैदराबादला हलवण्यात आलं होतं. एअर ॲम्ब्युलन्सने त्यांना काही दिवसांपूर्वी हैदराबाद इथल्या रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं होतं. सोमवारी पहाटे त्यांचं 3 वाजता निधन झालेलं आहे. आज संध्याकाळी त्यांचं पार्थिव हे नांदेडला आणण्यात येणार आहे. अंत्यसंस्कार केव्हा केले जाणार हे त्यानंतर जाहीर करण्यात येणार असल्याचं सध्या सांगितलं जात आहे. वसंतराव चव्हाण यांच्याबद्दल सांगायचं झालं तर आत्तापर्यंत ते दोनदा आमदार झालेले आहेत. 2014मध्ये त्यांचा झालेला विजय आणि 2019मध्ये झालेला त्यांचा पराभव याच्यानंतर फारसे ते ॲक्टिव्ह नव्हते, पण 2024मध्ये त्यांनी पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये एक प्रकारे जोमानं कामाला सुरुवात केली. लोकसभेची उमेदवारी त्यांना मिळाली. विशेष म्हणजे अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानंतर आणि ते भाजपमध्ये गेल्यानंतर नांदेडमध्ये कोण उमेदवार असणार याच्याबद्दलची चर्चा सुरू झाली होती. तिथं वसंत चव्हाण यांनी आव्हान पेललं आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की ते आव्हान त्यांनी खुबीनं पेललं, तसंच ते विजयी झाले, काँग्रेसचे नांदेडचे खासदार झाले आणि त्यामुळे वसंत चव्हाण यांच्याबद्दल काँग्रेसमध्ये एक वेगळं आपण असं म्हणूयात की चर्चा सुरू झाली. ते म्हणजे की नांदेडमध्ये काँग्रेसला अजूनही टिकाव ठेवायचा असेल किंबहुना वाढायचा असेल तर वसंत चव्हाण यांची मदत होऊ शकते. अशोक चव्हाणांनंतर नांदेडमध्ये काँग्रेसला उमेदवारी देण्याच्या संदर्भामध्ये उमेदवार नसताना सुद्धा वसंत चव्हाण यांनी हे पेललेलं आव्हान, त्यात ते निवडून येतील का अशी त्यांच्याबद्दल शंका उपस्थित करण्यात येत होती, पण तरी ते जिंकून आले आणि त्यामुळे काँग्रेसला तिथं नांदेडमध्ये पुन्हा एकदा आशेचा किरण मिळू लागला होता. याच वसंत चव्हाणांचं पहाटे सोमवारी निधन झालेलं आहे. ज्या पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून वसंत चव्हाण यांच्याबद्दल बोललं जात होतं त्यानुसार ते खरं तर काही माध्यमांनी याच्याबद्दलची बातमी दिलेली आहे, ते म्हणजे की ते दर महिन्याला 10 तारखेला डायलिसिस करत होते, पण काँग्रेसच्या ज्या बैठका आहेत त्याच्यामध्ये धावपळीमध्ये त्यांना ही गोष्ट करता आली नव्हती आणि त्यानंतर काही दिवसांपूर्वी साधारण 13-14 ऑगस्ट नंतर त्यांना त्रास व्हायला लागला होता आणि त्यानंतर त्यांना नांदेडच्या रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. त्यांच्यावर तिथं उपचार सुरू असतानाच त्यांची प्रकृती बिघडली आणि त्यानंतर मग त्यांना हैदराबादला हलवण्यात आलं होतं. आज पहाटे त्यांचं निधन झालेलं आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे बदलापूरमधली. बदलापूरमध्ये चिमुकलीवर झालेल्या अत्याचारानंतर बदलापूरच्या या प्रकरणामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी लक्ष घातलेलं आहे. विशेष म्हणजे या प्रकरणामध्ये SIT स्थापन करण्यात आली होती. आज या SIT कमिटीकडनं जे साक्षीदार आहेत त्यांचे जबाब नोंदवण्याच्या संदर्भामधलं पाऊल उचललं जाणार आहे. आज सगळ्यांचे जबाब नोंदवले जातील. तसंच अक्षय शिंदेची पोलीस कोठडी आज संपते आहे, तर त्यालाही कोर्टात हजर करण्यात येणार आहे. आरोपीबद्दल या चिमुरडीच्या पालकांनी माध्यमांशी बोलत असताना काही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तसंच ज्या पोलीस अधिकारी शुभदा शितोळे आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली, त्यांच्याबद्दलही या चिमुरडीच्या पालकांनी गंभीर आरोप केलेले आहेत. अगदी रात्री उशिरापर्यंत आपल्याला तिथं पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलं आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की रात्री 12 नंतर या चिमुरडीला मेडिकल चेकअपसाठी नेण्यात आलं. हा एक मोठा आरोप करण्यात आलेला आहे. खरं तर नियम असं सांगतो ते म्हणजे की ही तक्रार आल्यानंतर अवघ्या काही तासातच मेडिकल होणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये चिमुरडीच्या पालकांनीही तिनं तक्रार केल्यानंतर डॉक्टरकडे तिला घेऊन गेले होते आणि त्यात या चिमुरडीच्या प्रायव्हेट पार्टला छोटी जखम असल्याचं लक्षात आल्याचं डॉक्टरांनी देखील सांगितलं होतं आणि त्यानंतरच या चिमुरडीच्या पालकांनी तक्रार दाखल केली होती. आज काही माध्यमांनी याबद्दलची बातमी दिलेली आहे. बऱ्याच त्रासातनं ही लहान चिमुरडी जाते आहे. रात्री उठून आपल्याला शाळेत जायचं नाही असं हातवारे करत ओरडून सांगते आहे. हे सांगत असताना तिचे आई वडील यांना अश्रू अनावर होत होते. कशा पद्धतीनं त्रास दिला गेलेला आहे हे या चिमुरडीच्या पालकांनी माध्यमांसमोर सांगितलेलं आहे. तसंच इतर मुलींना असा त्रास होऊ नये यासाठी काळजी घेतली पाहिजे. याचबरोबर शाळेनं सुद्धा काही मेसेजेस फॉरवर्ड केलेले आहेत. ज्या पालकांच्याकडे अशा पद्धतीच्या तक्रारी असतील तर त्या तक्रारी समोर येण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा पावलं उचलण्यात जात आहेत. आणखीन काही तक्रारी समोर येऊ शकतात असं म्हटलं जात आहे. SIT कडनं पालकांना ज्यांच्या तक्रारी आहेत त्यांनी समोर येऊन अशा तक्रारी केल्या गेल्या पाहिजेत. आणखीन काही मुलींवर अत्याचार झाल्याची शक्यता SITला वाटते आहे आणि म्हणून अशा पद्धतीचं आवाहन हे पालकांना केल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान या सगळ्या घटनेनंतर मुंबईतल्या नगरसेवकांनी सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या शाळांबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे, गंभीर आरोप केलेले आहेत. ते म्हणजे की अशा पद्धतीनं बाललैंगिक अत्याचार विरोधी समिती जी शाळांमध्ये असली पाहिजे ती मुंबईच्या पालिका शाळांमध्ये नाही, तसंच CCTV कॅमेरे सुद्धा शाळांमध्ये नाही याच्याबद्दल आरोप केलेले आहेत जे माजी नगरसेवक आहेत त्यांनी. हे सगळं प्रकरण बदलापूरचं आता मुंबईमध्ये सुद्धा तापण्याची शक्यता आहे. मुंबईतल्या शाळा सुद्धा नियमांच्या आणि ज्या अटी शर्ती घालण्यात आलेल्या आहेत त्यांच्या कसोटीवर तपासल्या जाण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर आज महत्त्वाच्या घडामोडी बदलापूर आणि महाराष्ट्रामध्ये घडण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे SIT कडनं जे जबाब नोंदवले जातील त्या जबाबामध्ये काय महत्त्वाची माहिती समोर येते हे बघणं महत्त्वाचं आहे. किती साक्षीदार समोर येतात आणि या सगळ्याबद्दलची माहिती देतात. शाळेतले काही शिक्षक किंबहुना काही कर्मचारी या सगळ्या संदर्भामध्ये साक्षीसाठी समोर येतात का, या सगळ्या गोष्टी आज उघड होतील. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या संदर्भातली. महाविकास आघाडीच्या जागांच्या संदर्भामध्ये आपण मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं चर्चा करतो आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा ही होत राहिलेली आहे. अगदी महायुती असेल किंवा मग महाविकास आघाडी असेल, पण महाविकास आघाडीकडनं सातत्यानं आपल्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं मतभेद नाहीत. आपण जागांच्या संदर्भामधल्या वाटणी करत असताना एकत्र निवडणूक लढवायची आहे हाच डोक्यात घेऊन जागा वाटप केलं जाईल असं मविआच्या नेत्यांकडनं सांगण्यात येत आहे. काल मुंबईतल्या माध्यमांसमोर संजय राऊत यांनी 99% जागांच्या संदर्भामध्ये निर्णय झालेला आहे आणि लवकरच गोष्टी फायनल होतील. काही जागांच्या संदर्भात थोडे बहुत वाद आहेत पण ते सुद्धा निवळवले जातील किंबहुना ते शांत केले जातील असा दावा केला होता. हाच संजय राऊतांचा किंबहुना ठाकरे गटाचा जो दावा आहे तो काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी खोडून काढलेला आहे, फेटाळलेला आहे. जागांच्या संदर्भामध्ये काय दावे केलेले आहेत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसनं आणि विशेष म्हणजे कशा पद्धतीनं मुंबईतल्या जागांच्या संदर्भामध्ये किंवा मुंबईच्या जागांवर दावा या दोन पक्षांनी केलेला आहे याच्याबद्दलची माहिती आज आपण घेणार आहोत. तर आज अत्यंत महत्त्वाची ही बातमी समोर आलेली आहे. कालपर्यंत महाविकास आघाडीचं जागा वाटप फायनल झाल्याच्या चर्चा होत्या, पण आज इंडियन एक्सप्रेस या वर्तमानपत्रामध्ये दिलेल्या माहितीनुसार जागा वाटपाच्या संदर्भामध्ये काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जे दावे करण्यात आलेले आहेत त्याच्यावरनं महाविकास आघाडीमध्ये जागांच्या दाव्यांच्या बरोबरच जागा वाटपाचा जो दावा आहे तो देखील फेटाळण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. या अनुषंगानं आपण काही कोट्स बघणार आहोत. सगळ्यात पहिले तर मी जसं सांगितलं त्याप्रमाणे संजय राऊतांचं जी प्रतिक्रिया आहे ती त्यांनी कालच्या म्हणजे जी बैठक झाली होती मुंबईमध्ये त्याच्या संदर्भामध्ये दावा करत असं म्हटलंय. कालच्या बैठकीत मुंबईतल्या 36 विधानसभा मतदारसंघांचं जागा वाटप ठरलंय. 99% जागांवर सहमती झाली आहे. 27 ऑगस्टला राज्यातल्या इतर जागांबाबत चर्चा होईल असं संजय राऊतांनी माध्यमांशी बोलत असताना प्रतिक्रिया दिलेली आहे. काँग्रेसचे प्रवक्ते असलेले अतुल लोंढे यांनी असं म्हटलंय, महाराष्ट्रातल्या कुठल्याही जागेबाबत फायनल निर्णय झालेला नाही, आमची चर्चा अद्याप सुरू आहे. काँग्रेसनं मुंबईतल्या 16 जागांवर दावा केला आहे, एकाही जागेबाबत निर्णय झालेला नाही, पुढच्या चर्चेत निर्णय घेतला जाईल असं अतुल लोंढे यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ता असलेले महेश तपासे यांनी असं म्हटलंय, मुंबईतल्या 8 जागांची आमची मागणी आहे, जागा वाटपाची पहिल्या फेरीतली चर्चा झाली आहे, येत्या बैठकांमध्ये मविआचे नेते जागांबाबत निर्णय घेतील.
म्हणजे संजय राऊतांकडनं 99% जागांच्या संदर्भामध्ये गोष्टी फायनल झाल्याचं म्हटलेलं आहे, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडनं हा दावा फेटाळण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे याच्यामध्ये मुंबईतल्या जागांच्या संदर्भामध्ये दावा समोर आलेला आहे. 36 मुंबईतले विधानसभा मतदारसंघ आहेत. ठाकरे गटाकडून जास्तीच्या जागा मुंबईतल्या लढवल्या जातील असा दावा असं म्हटलं जात होतं. किंबहुना असा दावा कुठल्याही पद्धतीनं अद्यापपर्यंत थेट जागांच्या संदर्भामध्ये उल्लेख करत ठाकरे गटानं केला नसला तरी सुद्धा या दोन प्रवक्त्यांनी केलेल्या जागांच्या अनुषंगानं ही गोष्ट स्पष्ट होते, ते म्हणजे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं कशा जागांचा दावा करण्यात येतो आहे. काँग्रेसकडनं 16 जागांचा दावा केल्याच्याबद्दल अतुल लोंढे यांनी केलेलं विधान आहे आणि महेश तपासे जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रवक्ते आहेत त्यांच्या त्यांनी दिलेल्या माहितीनुसार 8 जागांच्या संदर्भामध्ये दावा केलेला आहे. 16 आणि 8 अशा एकूण 24 जागांच्या संदर्भामधला दावा जर काँग्रेस आणि शरद पवार गटानं केला असेल तर मग 12 जागा या ठाकरे गटाकडे येणार का आणि काँग्रेस मुंबईतल्या सर्वाधिक जागा लढवणार का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. यामध्ये जी इंडियन एक्सप्रेसची बातमी आहे त्या बातमीचा हवाला देऊन आपण ही बातमी सांगत असल्यामुळे किंबहुना याबद्दल आपण माहिती देत असल्यामुळे यातले काही महत्त्वाचे उल्लेख सुद्धा आपण केले पाहिजेत. तर या सगळ्यामध्ये जेव्हा 8 जागांच्या संदर्भामधला दावा हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं केलेला आहे, त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की 8 जागांवर आमचं लक्ष आहे, किंबहुना 8 जागांवर आमचा दावा आहे. यातले एक आमचे आमदार आहेत नवाब मलिक, पण ते सध्या आता आमच्या बरोबर नाही आहेत. त्यामुळे पहिल्या टप्प्यातलं जे जागा वाटपाची चर्चा आहे त्याच्या संदर्भामध्ये आम्ही बोलणी झालेली आहे, पण याच्या पुढच्या बैठकांमध्ये या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा होईल असं सुद्धा सांगितलेलं आहे. आणखीन एक महत्त्वाचा याच्यामध्ये कोट आहे तो म्हणजे जयंत पाटील यांच्या संदर्भामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, ते म्हणजे की महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभेच्या जागा आहेत आणि तिथं प्रत्येक जागेच्या संदर्भामध्ये काही ना काही दावे आहेतच. तसंच काही ठिकाणी वेगवेगळ्या परिस्थितीमुळे काही डिफरन्सेस म्हणजे मतभेद सुद्धा असणार आहेत. तसंच त्यांनी आणखीन एक सुद्धा सांगितलेलं आहे, ते म्हणजे की या परिस्थिती जी बदललेली आहे त्याच्या अनुषंगानं कोण कुठली जागा लढवणार याच्याबद्दल निर्णय घेणं हे महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच एकत्रित निवडणूक लढवण्याच्या संदर्भामध्येच आमचा निर्णय झालेला आहे, त्यामुळे त्या दृष्टीनं जागांच्या संदर्भामधले निर्णय घेतले जातील असं जयंत पाटलांनी इथं म्हटलेलं आहे, किंबहुना याच्यात त्याच्या संदर्भामध्ये म्हटलेलं आहे. या सगळ्या बातमीवरनं असं पाहायला मिळतं आहे ते म्हणजे की जागांच्या संदर्भामधला ठाकरे गटाचा जो दावा आहे तो काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं फेटाळलेला आहे, पण मुंबईतल्या जागांवर विशेषतः ठाकरे गटाचं जे लक्ष आहे किंबहुना जास्तीच्या जागा लढवण्यावर ठाकरे गटाचा जो भर राहील असं म्हटलं जात आहे, त्याला एक प्रकारे 16 आणि 8 जागांची मागणी म्हणजे एकूण 24 जागांची मागणी जर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसकडनं होत असेल तर मग ठाकरेंच्या वाट्याला किंबहुना ठाकरे गटाच्या वाट्याला किती मुंबईतल्या जागा येतील हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मुंबईतल्या जास्तीच्या जागा या ठाकरे गटाकडनं घेतल्या जातील आणि महाराष्ट्रातल्या काही जागा या ठाकरे गटाकडनं सोडल्या जातील, किंबहुना तिथं दावा करण्याच्या ऐवजी मुंबईतल्या जास्तीच्या जागा मिळवण्यावरचा भर हा ठाकरे गटाकडनं दिला जाईल असं म्हटलं जात आहे. तर मग काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कुठल्या पक्षातल्या पक्षाने केलेल्या दावा केलेल्या जागा किंबहुना ज्यांना अधिकच्या जागा हव्या त्यांच्या कोणाच्या जागा कमी केल्या जातील आणि ठाकरे गटाला त्या जागा दिल्या जातील, हा एक महत्त्वाचा मुद्दा या मुंबईच्या विधानसभा अनुषंगानं होणाऱ्या जागा वाटपांच्या बाबत राहणार आहेत. विशेष म्हणजे या सगळ्याच्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर कुठेतरी जास्तीच्या जागा लढवण्याच्या संदर्भामधला दावा हा ठाकरे गटाकडनं नुसता केला जाणार नाही, तर त्याच्यासाठी काँग्रेसच्या हायकमांडकडे सुद्धा चर्चा केली गेलेली आहे असं म्हटलं जात आहे. जेव्हा Uddhav Thackeray हे दिल्लीमध्ये गेले होते त्यावेळेस मुख्यमंत्री पदाचा चेहरा आणि त्याचबरोबर जागांच्या संदर्भामध्ये मुंबईतल्या जागांच्या अधिक मागणी किंबहुना जास्तीच्या जागा या ठाकरे गटाला मिळायला हव्यात याच्या संदर्भातली मागणी ही ठाकरे गटाकडनं ठाकरेंकडनं काँग्रेसच्या हायकमांडकडे केल्याच्या बातम्या आल्या होत्या. याच अनुषंगानं विचार केला तर मग ठाकरे गटाच्या वाट्याला मुंबईतल्या किती जागा येतील आणि त्या कोणत्या असतील हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ठाकरेंना जर आपण पाहिलं असेल तर या सगळ्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा राहिलेला आहे, ते म्हणजे की जास्तीचे जे आमदार आहेत, जेव्हा शिवसेनेमध्ये फूट झाली होती तेव्हा मेजॉरिटी आमदार हे मुंबईतले ठाकरेंबरोबर राहिले होते आणि त्यामुळे मुंबईतल्या जास्तीच्या जागा घेण्यावरचा भर हा ठाकरे गट आपल्या ठाकरे गट ठेवेल. तसंच लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सुद्धा जास्तीच्या जागा घेण्याच्या मागे हाच मुद्दा होता, ते म्हणजे विधानसभेच्या अनुषंगानं जास्तीची तयारी ही आधीच झाली पाहिजे, जास्तीच्या जागा विधानसभेसाठी मिळाव्यात म्हणून खासदार जास्तीचे मुंबईतनं निवडून आले पाहिजेत आणि विशेष म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सुद्धा विधानसभेतल्या जास्तीच्या जागा लढवून जास्तीचे आमदार जिंकून यायला हवेत यासाठी ठाकरे गटाचा भर असेल असं म्हटलं जात असतानाच जर 24 जागा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला गेल्या तर मग अवघ्या 12 जागांवर समाधान हे ठाकरे गट मांडणार का? तसंच याच्याही आधी माध्यमांनी बातम्या दिल्या होत्या त्यानुसार मुंबईतल्या जागांवरनं ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यामध्ये वाद होऊ शकतो. याच्याही आधी लोकसभा निवडणुकीच्या वेळेस मुंबईच्या जागांवरनंच ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यामध्ये बिनसल्याचं किंबहुना वाद कुरबुरी झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरनं झालेला वाद एका बाजूला आणि मुंबईतल्या जागांवरनं झालेला वाद दुसऱ्या बाजूला असं आजही राजकीय विश्लेषक म्हणत आलेले आहेत. 2 जागा काँग्रेसला सोडल्या गेल्या त्यानंतर ठाकरे गटाकडनं असं असलं तरी सुद्धा कुठेतरी जास्तीच्या जागा आपल्याला हव्यात यासाठी तेव्हाही ठाकरे गटाचा अट्टाहास होता आणि आताही विधानसभा निवडणुकीसाठी ठाकरे गटाचा हा अट्टाहास राहील असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आता थोडं मुंबईच्या बद्दल सांगायचं झालं तर मुंबईतल्या या जागांच्या संदर्भामध्ये विशेष चाचपणी ही ठाकरे गटाकडनं करण्यात येते आहे. यातल्या जागांच्या संदर्भामध्ये 36 जागांच्या संदर्भामध्ये 18 निरीक्षक नेमून या जागांची चाचपणी करण्यात येते आहे. प्रत्येकाकडे 2 विधानसभा मतदारसंघ देऊन कशा पद्धतीने कुठल्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपली ताकद किंबहुना उमेदवार निवडून येईल याच्याबद्दलची चाचपणी ही ठाकरे गटाकडनं करण्यात आल्याच्या बातम्या आपण वाचलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडनं मुंबईतल्या जागा जर मिळवायच्या असतील तर या जागा मिळवण्यासाठी कशा पद्धतीने हालचाली केल्या जातील आणि ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यामध्ये पुन्हा एकदा मुंबईच्या जागेवरना वाद होईल का?
16 जागांच्या संदर्भामधली मागणी ही काँग्रेसनं केलेली आहे. विशेष म्हणजे ज्या पद्धतीनं काँग्रेसला लोकसभा निवडणुकीमध्ये यश आलेलं आहे, जास्तीच्या जागा या काँग्रेस निवडून आणलेल्या आहेत, त्याच पद्धतीनं विधानसभेमध्ये सुद्धा जास्तीच्या जागा या काँग्रेसच्या निवडून येऊ शकतील असा काँग्रेसच्या काही नेत्यांचा विश्वास आहे आणि त्यासाठी काँग्रेसच्या हायकमांडकडे सुद्धा चर्चा झाल्याचं आणि म्हणूनच जास्तीच्या जागांच्या संदर्भामध्ये मागणी करण्याचा मुद्दा हा काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी लावून धरला होता. पण आपल्याला निवडणूक एकत्र लढायची आहे आणि त्यासाठी काही गोष्टी आपल्याला सॅक्रिफाईस करायला लागतील हे काँग्रेसच्या हायकमांडकडूनच दिलेला मेसेज आहे. पण त्याचबरोबर आपल्याला हव्या असलेल्या जागा, आपण जिथून निवडून येऊ शकतो अशा जागा आणि जिथं चांगले दमदार उमेदवार आहेत अशा जागा आपल्यालाच मिळायला हव्यात, यासाठीच्याही सूचना काँग्रेस हायकमांडनं दिल्याच्या बातम्या काही दिवसांपूर्वी आल्या होत्या. या दोन गोष्टी लक्षात घेतल्या तर मग 16 जागांच्या संदर्भामध्ये जर काँग्रेसनं दावा केला असेल आणि 8 जागांच्या संदर्भामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं दावा केला जात असेल तर ठाकरे गट कमी जागांच्या संदर्भामध्ये कमी जागा घेण्यावर भर देणार का आणि त्याही मुंबईतल्याच कमी जागा घेण्यावरचा भर हा ठाकरे गट घेणार का? तसंच ठाकरे गटाकडनं जास्तीच्या जागा मागण्यासाठी मागितल्या गेल्या तर मग कोण आपल्या जागा कमी करणार, काँग्रेस की राष्ट्रवादी काँग्रेस? हा एक महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची मुंबईमध्ये फारशी ताकद नाही, असं असलं तरी सुद्धा ज्या पद्धतीनं अजित पवारांनी मुंबईमधल्या मतदारसंघांवर लक्ष केंद्रित केलेलं आहे, अल्पसंख्याक समुदायांचं मतदान जिथं मोठ्या प्रमाणावर होतं असे मतदारसंघ हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या टार्गेटवर राहण्याची शक्यता आहे आणि त्यांना रोखण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनुषंगानं सुद्धा विचार केला जाईल. असं असेल तर मग काही कॉमन जागांवर क्लॅशेस होण्याची शक्यता आहे. आपण थोड्या बहुत फरकानं हा मुद्दा म्हणू शकतो, ते म्हणजे की ठाकरेंकडनं काँग्रेस आणि ठाकरे गट यांच्यामध्ये मुंबईच्या जागांवरची सेटलमेंट किंबहुना देवाणघेवाण ही होणार का? काँग्रेसचे मुंबईतले नेते हे लोकसभेच्या जागा वाटपाच्या वेळेस नाराज होते. या नाराजीचं प्रमुख कारण होतं ते म्हणजे की काँग्रेसच्या जे जागा वाटपाच्या संदर्भामध्ये चर्चा करणारे नेते आहेत यांच्याकडनं फारसा जोर हा आपल्याला हवा असलेल्या जागा मिळवण्यासाठी दिला गेला नाही, आपल्याला हव्या असलेल्या जागा मिळवण्यासाठीचे प्रयत्न केले गेले नाहीत, किंबहुना त्यासाठी जास्तीची मागणी सुद्धा केली गेली नाही. याबद्दलची नाराजी ही नेत्यांनी कधी उघडपणे कधी माध्यमांसमोर खाजगीमध्ये बोलत असताना व्यक्त केलेली आहे. तसंच मुंबई अध्यक्ष असलेल्या वर्षा गायकवाड यांच्याबद्दलची सुद्धा नाराजी जागा वाटपाच्या संदर्भामध्ये आणि विशेषत्वानं मुंबईतल्या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये या काँग्रेसच्या नेत्यांनी बोलून दाखवलेली आहे. याच्याबद्दलची तक्रार सुद्धा काही दिवसांपूर्वी काँग्रेसच्या हायकमांडकडे गेलेली आहे. त्यामुळे मुंबईतल्या जागांच्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा काँग्रेस सॅक्रिफाईस करणार का? नाराज नेते होते ज्यांनी याबद्दलची तक्रार केली होती आणि सातत्यानं बोलत आलेले आहेत. ही नाराजी लोकसभा निवडणुकीच्या आधी पाहायला मिळाली आणि दोन काँग्रेसचे मुंबईतले नेते, एक मिलिंद देवरा सोडून गेले, तसंच जर आपण पाहिलं तर संजय निरुपम यांच्यावर काँग्रेसनं कारवाई केली, पण त्यांनी सुद्धा महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेतृत्वावर ज्या पद्धतीनं टीका केली होती, ज्या पद्धतीनं जागांवरनं टीका केली होती, ही गोष्ट लक्षात घेता आणि अद्यापही ही नाराजी मुंबईमधल्या काँग्रेसच्या नेत्यांमध्ये कायम असल्याचं लक्षात घेता काँग्रेसकडनं जास्तीच्या जागा ज्या मागण्यात येत आहे, जास्तीच्या जागांच्या संदर्भामध्ये दावा केला जातो आहे, तर त्या जागांपैकी काही जागांवर सॅक्रिफाईस केलं जाणार का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. दरम्यान महाविकास आघाडीची आज देखील एक महत्त्वाची बैठक होणार आहे. याच्यामध्ये कशा पद्धतीनं चर्चा होते, राऊतांकडनं जो दावा करण्यात आलेला आहे 99% जागांच्या संदर्भामध्ये निर्णय झाल्याच्या बद्दल, आज या संदर्भामध्ये अधिक माहिती समोर येणार का आणि कशा पद्धतीनं जागा वाटपाचा फॉर्म्युला हा समोर येतो हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. राज्य सरकारनं घेतलेल्या एका निर्णयाच्या संदर्भातली आहे. विशेषत्वानं केंद्रामध्ये घेतला गेलेला निर्णय 24 तासाच्या आत इथं राज्य सरकारनं तशाच पद्धतीचा निर्णय घेणं याच्याबद्दलची चर्चा सुरू होते आहे. या माध्यमातून विधानसभा निवडणूक हे लक्ष आहे का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आपण चर्चा करतो आहोत ते म्हणजे की राज्य सरकारनं ज्या पद्धतीनं राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना गिफ्ट दिलेलं आहे त्याबद्दलची. तर राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना शासनाचं गिफ्ट दिलेलं आहे. केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन लागू करण्याच्या संदर्भामधला निर्णय हा राज्य सरकारनं घेतलेला आहे. केंद्रातनं UPSच्या संदर्भामध्ये युनिफाईड पेन्शन स्कीमच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला आणि त्यानंतर अवघ्या 24 तासामध्ये इथं महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे सरकारनं तो राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा निर्णय घेतलेला आहे. याच्यानुसार ज्या कर्मचाऱ्यांनी 25 वर्ष सेवा केलेली आहे त्यांनाच ही पेन्शन योजना लागू होणार आहे. 2024 पासून ही पेन्शन योजना लागू होणार आहे. अर्थात पूर्वलक्षी प्रभावानं ही पेन्शन योजना जी आहे ती राज्य सरकारच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. तसंच ज्या पद्धतीनं हा तडकाफडकी निर्णय घेतला गेलेला आहे त्याच्याबद्दल सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये प्रश्न विचारण्यात येतो आहे. पण मात्र केंद्रातनं घेतलेला गेलेला निर्णय अशा पद्धतीनं UPSचा निर्णय हा महाराष्ट्रामध्ये अवघ्या 24 तासात लागू होतो आणि ते सुद्धा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेऊन हा निर्णय किंबहुना ही योजना लागू करण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे त्याच्याबद्दलची सध्या चर्चा आहे. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच असा निर्णय घेतला झाल्याचं म्हटलं जात आहे. या निर्णयानुसार जे शेवटचे वेतन आहे एखाद्या कर्मचाऱ्याचं त्या वेतनाच्या 50% रक्कम ही निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. याचा फायदा विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा होऊ शकतो. 50% निवृत्ती वेतन मिळण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारनं घेतलेला जो निर्णय आहे, म्हणजे जसं महिलांच्या संदर्भामध्ये लाडकी बहीण योजना आहे, शेतकऱ्यांच्या संदर्भामधल्या योजना किंवा मग विद्यार्थी असतील, त्याचबरोबर मग जे तरुण असतील ज्यांना नोकरीच्या संदर्भामध्ये ज्यांचे हातपाय हलवत आहेत किंबहुना नोकरीचा शोध घेत आहेत, अशांच्या संदर्भामध्ये सरकारनं आणलेल्या योजना आणि आता निवृत्तीनंतर राज्य सरकारच्या ज्या कर्मचाऱ्यांना ही वेतन योजना लागू केलेली आहे. समाजातल्या सर्व स्तरांना कुठेतरी सरकारनं खुश करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याचा फायदा विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानामध्ये होऊ शकतो असं देखील म्हटलं जात आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे पावसाच्या संदर्भामध्ये. आज आणि उद्या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे, ज्याच्यामध्ये रायगड, रत्नागिरी, नाशिक आणि सिंधुदुर्ग इथं मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यातही घाट माथ्यावर अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. ऑरेंज अलर्ट या जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे, तर येलो अलर्ट मुंबई आणि पालघरला देण्यात आलेला आहे. आज आणि उद्या मोठ्या प्रमाणावर पाऊस होईल आणि त्यानंतर मात्र दक्षिण कोकण आणि महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये पावसाचा जो जोर आहे तो ओसरेल असं म्हटलं जात आहे. दरम्यान नाशिकमध्ये गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. अनेक देवळं जी आहेत ती पाण्याखाली गेलेली आहेत. पंढरपूरमध्ये सुद्धा पूरस्थिती उद्भवलेली आहे, त्यामुळे पंढरपूरच्या आसपास असलेल्या गावांना सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. दरम्यान मागच्या काही तासांपासून राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. या पार्श्वभूमीवर हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार जर तुम्ही प्रवास करणार असाल तर विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या सर्व बातम्या mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येणार आहे. आत्ता या लाईव्हमध्ये थांबतो आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.